तुम्हाला नमस्कार करायचा असेल तर पुरुषाने साष्टांग दंडवत करावं आणि महिलांनं पाच अंगाने नमस्कार करावं, डोक्यानं, दोन हातानं आणि नमस्कार करावं. म्हणजे साष्टांग दंडवत महिलांसाठी नाही. कधी चुकूनही सुद्धा साष्टांग दंडवत तुम्हाला करायला परवानगी नाही, पुरुषाला करायला आहे. बरोबर आहे का नाही? पुरुषाने करावं, त्यांनी साष्टांग दंडवत केला चालेल, पण महिलांनी कधीच करू नये. काही काही महिला साष्टांग दंडवत करतात, चुकून सुद्धा त्यांना ती प्र परवानगी नाही आहे. कारण ही धरती माता आहे आणि तुम्ही सुद्धा एक धरती माता आहे, फार महान आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, कोई कन्या पुत्र होती जी सात्विक तयाच हरिक वाटे देवा. कन्याला मान आहे अगोदर, कोणाला मान आहे? मग पुत्राला. इथं पुत्र झालं तर पेढे वाटे, त्या पेढे मुलगी झाल्यावर वाटली पाहिजे. खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही जास्त आहे म्हणून तुमची कड ओढत नाही. मुलगी ज्यावेळेस जन्माला येते त्यावेळेस पेढे वाटले पाहिजे. काय वाटले पाहिजे? खरंच पेढे. त्यावेळेस उत्सव केला पाहिजे. पण मुलगी जन्माला आली की सासूबाईचं तोंड बारीक होऊन जातं. व्हायलाच नकोय, आपणही एक मुलगी होतो, कधीच नाही. म्हणून गरजेचं आहे, ज्यावेळेस आपण पन्नास पंचवीस लाख रुपये मुलीच्या लग्नात लावतो, असं नाही करायची इथून पुढं. मुलीच्या लग्नाला एवढा पैसे खर्च करण्यापेक्षा पाच एक पाच दहा हजार रुपये, पाच दहा लाख रुपये लावा आणि पंचवीस लाख रुपये तिच्या नावावर टाकून द्या, ते लग्नाला खर्च करण्यापेक्षा. लय खुश होत असतील तुम्ही. <laughs> खरं आहे ते. किती पा पैशाचा तो तोडा म्हणजे हे होऊन जातं. आपण किती मोठा खर्च करतो फार.